नेर येथे कानबाई मातेची मिरवणूक काढत केले उत्साहात विसर्जन. धुळे तालुक्यातील नेर येथे खानदेशाचे आराध्य दैवत कानबाई मातेचं विसर्जनासाठी मोठ्या उत्साहात जय्यत तयारी करण्यात आली होती. रविवारी कानबाई मातेची स्थापना करण्यात आली होती. तसेच कुलस्वामिनी कानबाई मातेची उत्सवासाठी बाहेरगावी गेलेले नातलग गावी आले होते. भाविकांनी कानबाई मातेचं दर्शन घेतले. कानबाई मातेची गीतं म्हणण्यात आली. तर दुसऱ्या दिवशी सोमवारी सकाळपासूनच सर्वत्र डीजे ढोल ताशांच्या गजरात कानबाई मातेला डोक्यावर घेऊन मिरवणुकांना सुरुवात झाली. त्यात महिलांनी फुगड्या खेळल्या तर कानबाई मातेच्या गीतांवर सर्वांनीच ठेकाही धरला होता. त्यामुळे नेर येथे सर्वत्र भक्तिमय उत्साहाचं वातावरण निर्माण झाले होते. तसेच नेर येथील यंदा पांझरा नदी दुथडी भरून वाहत असल्याने नदी काठावर विसर्जनासाठी ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी, तरुण तरुणी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तसेच श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारच्या दिवशी कानबाई मातेची विसर्जनासाठी नेर गावाहून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणूक ही नेर गावातून भटाई माता नगर, मसदी फाटा, मेन रोड, बाजीनगर, महात्मा फुले चौक, खोल गल्ली, कोळी गल्ली, भोई गल्ली, सावित्रीबाई फुले चौक, दुर्गा माता चौक, गांधी चौक या भागातून वाजंत्री ढोल ताशांच्या डीजेच्या तालावर नेर गावातून सर्व कानबाई मातेची एकत्र मिरवणूक मोठ्या थाटामाटात काढली होती. तसेच मिरवणुकीमध्ये सर्व बंधू भगिनींनी, तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक, नेर ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. MDTV news साठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.